करायचं की वेळेच्या संदर्भातील असेल, आपल्या आशा अपेक्षाच्या संदर्भातली असेल, निधीच्या संदर्भातली असेल, त्याच्यामध्ये गोंधळ होणं हे स्वाभाविक आहे. मात्र त्यांच्या डोक्यावर बर्फाची लादी आणि तोंडात खडीसाखर असल्यामुळे ते कधीच कोणाला दुखवत नाही, नाही म्हणत नाही. आता किती जणांचे काम होतात, का होतात ते मला माहित नाही. मात्र आलेल्या गरम असलेल्या किती माणसाला शांत करायचं हे त्यांच्याजवळ एक टेक्नॉलॉजी आहे. त्यांच्याबद्दल सर्वप्रथम अशा त्या दुर्मिळ गुणांचा ते धनी असल्याबद्दल त्यांचं मी खरोखर अभिनंदन करतो. मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना 10,000 शिक्षकांना घेते की आता अर्ध्यावर आलेली आहे. आणि यामध्ये मूलभूत प्रश्न हा आहे की एवढे विद्यार्थी जो जन्मदर होता हा मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जवळजवळ टोटल KFR rate जो आहे हा 2.9 होता. लोकसंख्या कमी जरी झाली असती, 1.8 वर जरी आला असता तरी पटसंख्येचा प्रॉब्लेम आला नाही. मात्र DEd नसलेले, BEd नसलेले आणि कुठल्याही शैक्षणिक त्यांच्याजवळ प्रशिक्षणाची क्षमता नसलेले लोक शिक्षक एक बेरोजगार म्हणून कोणत्या खाजगी संस्थांमध्ये काम करत असतील, तिथे अकुशल माणसाच्या हातात जर नुसता टाय, शाळेची स्कूल बस आणि जगमगामध्ये जर त्या ठिकाणी विद्यार्थी जात असेल तर खऱ्या अर्थानं शिक्षणाचं सार्वत्रिकरण म्हणता म्हणता शिक्षणाचं भांडवलीकरण आणि शाळा हा नफ्याचा धंदा, शाळा हा सेवेचं माध्यम नाही तर एक नफेचं क्षेत्र म्हणून जर यावर मोठं एवढं मोठं संकट जर आलं असेल तर त्याचाही मूलभूत विचार आपण करणार आहोत का, हे मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांसमोर त्याचाही सुतोवाच केला पाहिजे. मी त्यांचा आप्त या नात्यानं, त्यांचा पाठीराखा या नात्यानं, त्यांचा सहकारी या नात्यानं मी त्यांच्या सुरुवातीला ज्या काही मिटिंग होत्या त्याच्यामध्ये कर्तव्य भावनेने त्यांच्यासोबत होतो. माफ करा, मात्र मिटिंगला गेल्यानंतर त्या मिटिंगमध्ये ज्या संघटना ज्या विषयी सांगत होत्या ते काही चुकीचं सांगत होत्या असं नाही. मात्र नुसत्या समस्या समस्या आणि काही समस्यांमध्ये व्यक्तिगत स्वरूपाच्या ज्या बाबी आहेत त्यांचाच आपण उहापोह करत असतो आणि पटसंख्या कशी वाढेल, खाजगीकरणाला आपण कसे थांबवू शकू, गुणवत्ता कशी वाढेल, शैक्षणिक तास आपले कसे वाढतील, या संदर्भामध्ये जर चिंतन होत असेल तर ही फार मोठी चिंतेची बाब आहे. तर आपण सगळेजण एकत्र आहोत आणि निधी आणि हे वाटप ते वाटप आणि आमचं हे काम झालं पाहिजे, बदल्याच्या पासून सगळे इतर जे संदर्भ असतील ते झाले पाहिजे. याच्यावर जर आपण मिटिंगला जी बोळवणूक जर करत असेल तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. हे धाडसाचे चार शब्द बोलण्याची कृपा मला परवानगी असू द्या. तुम्ही टाळ्या जरी वाजवल्या नसल्या तरी तुमच्या त्या 8-10 जण मान हलवून मला अनुमोदन देत आहे, त्याच्याबद्दल मी आभारावर तुमचे धन्यवाद देऊन तेवढ्यावर भागून घेतो. पण एकत्रित जेव्हा पुढारी येतात, जेव्हा संघटना येतात, तेव्हा त्या आल्यानंतर जर मूलभूत पटसंख्या वाढीसारखे विषय, गुणवत्ता विकासासारखे कार्यक्रम जर आपण त्याच्यात चिंतन करणार असेल तर आपली जी स्पेस आहे तिचं बाष्पीभवन होत आहे आणि दिवसेंदिवस आपण कमी क्षेत्रफळामध्ये, कमी क्षेत्रामध्ये आपण राहणार आहोत आणि जास्ती क्षेत्रामध्ये हे खाजगीकरण येणार आहे. याला कसं थांबवलं जाऊ शकतं हे आमदार साहेब, आपण त्या अनुषंगानं जरूर येणाऱ्या काळात कठोर भूमिका घेऊन आपण प्रयत्न करावे.